आज हवन कार्य घडलं. दिनेश दादा सोनबावणे यांच्या परिवारावर यांच्यावर काय दुःख आले आणि कसे काय ते मार्गावरती आले या गीताच्या माध्यमातून मी सादर करीत आहो. सेवक मंडळी ठेवा तुम्ही लक्ष, घेऊन सांगत नाही मी कोणताही पक्ष. आणि कहाणी आहे बाबा जुमदेवजीची साथ. तहसील सिमूर बाप्पा चंद्रपूर जिल्ह्यात अन घटना घडली बाप्पा या चिचोली गावात. श्रावणजी सोनबावणे आहे त्याचे नाव, देवा ध्यानात हो. दोन मुली एक मुलगा त्याच्या पदरात, अन सुखी जीवनात आहे आनंदात. आतापर्यंत चांगलं सुखामध्ये जीवन गेलं आणि अचानक त्या सुखाच्या जीवनामध्ये विपरीत घडण्यात आलं, म्हणून दोन मुली एक मुलगा त्याच्या पदरात, सुखी जीवन आहे बाप्पा राहे आनंदात. जीवनात कसे काय घडले दादा विपरीत, घ्यावे ऐकून हो. मी सेवका हो बाबा तुझा, लिहितो सेवकाचे गीत. तो जगदीश सोनवाने त्या हळद गावात आणि सर्व सेवकांनी चित्त देऊनी ते ऐकावे गीत. पहा काय म्हणत आहो, हो ऐका कहाणी
म्हणून
अरे दुःखाच्या मायबाप भांत्याजी बाबा जुमदेवजीने प्रत्येकाला पदराशी धरलं. आणि पहा श्रावणजी सोनबावणे यांचा सुखाचा संसार होता आणि त्या सुखाच्या संसारामध्ये दोन मुलीच्या पाठी एक मुलगा झाला ज्याचं नाव आहे दिनेश. आणि म्हणून काय म्हणत आहो, हे सावंजी बाबाने नाव त्याचे आहे, सावंजी बावने आहे त्याचे नाव. परमभोग चुकला चिचोली गाव, परमभोग चुकला चिचोली गाव. हे आनंद या मना, हे अहो दिनेश बाळ त्याचा, हे लाडा कौतिकाचा, अहो दिनेश बाळ त्याचा, लाडा कौतिकाचा. आनंद आहे मनात, आनंद आहे मनात. सुखी जीवन चालत असतानी दुःख आले जीवनात. सुखी जीवन चालत असतानी दुःख आले जीवनात. दोन मुलीनंतर एक सुंदर मुलगा जन्मासी आला आणि त्या बाळाचं बाळचं कसं थाटामाटाने ठेवलं म्हणून बाळा जो जो रे बाळा जो जो रे मोना कसा बाई नंदना, बाळा जो रे रे मनमोना कसा बाई नंदना, बाळा जो जो रे मोना कसा बाई नंदना, बाळा जो जो रे. पाण्यात टाकले किंवा बाळाला ठोकी मारती आई बहिणी त्याला. अहो आनंदी आनंद झाला बाळा जो जो रे मोना कसा बाई नंदना, बाळा जो जो रे मोना कसा बाई नंदना.
बाळा जो जो रे. बाळा जो जो रे मनमोहना कचराबाई नंदना बाळा जो जो रे मनमोहना कचराबाई नंदना बाळा जो जो रे. सव्वा महिन्याचे केले बारसे अन लावून आरसे तेथे मोत्यानी चार बाजूनी सर्व प्रकाश दिसे बाळा जो जो रे मनमोहना कचराबाई नंदना बाळा जो जो रे. मनमोहना कचराबाई नंदना बाळा जो जो रे मनमोहना कचराबाई नंदना बाळा जो जो रे. पहा, तेव्हा त्या बाळाचं दिनेश नाव ठेवण्यात आलं आणि चालता बोलता तो बाळ 7 वर्षाचा झाला आणि फिकर पडली बाप्पा त्याच्या आई वडिलाला आणि त्याचं नाव प्राथमिक शाळेमध्ये टाकण्यात आलं. मुलगा प्राथमिक शाळेमध्ये जाऊ लागला. म्हणून काय म्हणत आहे, 7 वर्षाचा बाळ झाला झाला आईनं त्याला. 7 वर्षाचा बाळ झाला न झाला आईनं त्याला. माझे दादा रे दादा दादा लावले शिक्षणाचे ध्यान होते माझे दादा रे दादा. माझे दादा रे दादा दादा लावले शिक्षणाचे ध्यान होते. शाळेमध्ये नाव टाकून टाकून त्याच्या आईनं, शाळेमध्ये नाव टाकून टाकून त्याच्या आईनं, माझे दादा रे दादा दादा बाळ मोठा गुणवान होती रे होती माझे दादा रे दादा. माझे दादा रे दादा दादा 7 वर्षाचा झाला, त्यानंतर मुलगा हळूहळू वाढत गेला. 22 वर्षाचा दिनेश बाळ झाला आणि पहा जेसीबी वरती ऑपरेटर दादा होऊन गेला. परंतु मित्राच्या संगतीमुळे दादाला दारूचा शौक लागून गेला आणि त्या दारूच्या भरमामध्ये दिनेश भाऊला एक आजार झाला आणि तो पागलासारखा करू लागला. दिनेश भाऊ त्या दारूच्या भरमामध्ये काय म्हणत आहे पहा. दिनेश भाऊ म्हणत आहे, अरे दारू दारू पीने से पहले बोतल को हिलाई जाती है. दारू अरे पीने से पहले बोतल को हिलाई जाती है, उसके बाद पानी में शराब अरे मिलाई जाती है. सब चूमते हैं ओठ, सब चूमते हैं ओठ, शराब का प्याला जब अरे चूमते हैं होठ, तब शराब का प्याला अरे पीने वाले को तो जन्नत की मजा आ जाती है. पीने वाले को अरे जन्नत की मजा आ जाती है. असा तो दिनेश भाऊ म्हणत होता. म्हणून मी काय म्हणतो, दिनेश भाऊ का झाला ऑपरेटर, दिनेश भाऊ का झाला ऑपरेटर, वैर्याची नजर गेली त्याच्यावर, वैर्याची नजर गेली त्याच्यावर, लागला दारूचा छंद, काम झाले बंद, लागला दारूचा छंद, काम झाले बंद, फिरतो होता गावात, फिरत होता गावात. पहा, फिरत होता गावात, दारूचा छंद लागून गेला आणि त्या दारूमध्ये वैऱ्याने तो डाव साजला आणि तो पागलासारखा करू लागला. रात्रभर दिनेश भाऊ झोपत नव्हता. अगं झोपेमध्ये सुद्धा जेसीबी चालवत होता, झोपेमध्ये जेसीबी चालवत होता. उमरेडला सेवकाच्या घरी 2 दिवस ठेवण्यात आला त्या दादाला. परंतु दिनेश भाऊ उठला का उठून पळायचा, रात्रभर झोपत नव्हता आणि रस्त्याने बडबडत राहायचा, हे बाजूला होय, माझी गाडी आली, होय बाजूला होय, असे परिक्रमा तो दिनेश भाऊ करत होता. अशा परिस्थितीत आईवडिलांना विचार आला, काय करावं परमेश्वरा, एकुलता एक मुलगा माझ्या पदराशी दिला, परंतु माझा मुलगा आज पागलासारखा करत आहे, आम्हाला काहीतरी सद्बुद्धी द्या, असा विचार त्याचे आईवडील. दिनेश भाऊ का झाला ऑपरेटर, वैर्याची नजर गेली त्याच्यावर, लागला दारूचा छंद, अहो काम झाले बंद, लागला दारूचा छंद, काम झाले बंद, फिरत होता गावात, फिरत होता गावात, सुखी जीवन चालत असताना दुःख आले जीवनात, जीवन चालत असताना दुःख आले जीवनात. म्हणून रात्रभर झोपत नव्हता. रंगारंगाचे विचार त्याच्या शरीरामध्ये अंगामध्ये येत होते. म्हणून काय म्हणतो, दिनेश भाऊ रात्रभर झोपत नव्हता, सैतानाले अंगात तर फिरत होता, सैतानाले अंगात तर फिरत होता, नाही ऐके ना कोणा, अहो झाला जादू टोना, नाही ऐके ना कोणा, झाला जादू टोना. आले बाबाच्या मार्गात, आले बाबाच्या मार्गात, सुखी जीवन चालत असताना दुःख आले जीवनात, सुखी जीवन चालत असताना दुःख आले जीवनात. ऐका कहाणी ठेवा ध्यानी, गावितो मी भजनात, गावितो मी भजनात, सुखी जीवन चालत असताना दुःख आले जीवनात, सुखी जीवन चालत असताना दुःख आले जीवनात. बाबाच्या मार्गावरती आला, कार्यकर्त्याच्या घरी गेला, 3 दिवसाचे कार्य घडवले आणि त्या 3 दिवसाच्या कार्यामध्ये दादाला समाधान मिळाली. त्यागाचे हवन कार्य घडवले आणि आज त्यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य आहे. मोठा आनंदाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. म्हणून काय म्हणत आहोत, तेव्हापासून या आराम लागला, तेव्हापासून या आराम लागला, आराम लागला, सेवक तो घडला परमात्माचा, सेवक तो घडला. सेवक तो घडला परमात्माचा, सेवक तो घडला हो. जगदीश माने भावा ठेवा मना, जगदीश माने भावा ठेवा मना, भावा ठेवा मना, भावा ठेवा मना. सांगितले जाना सांगितले जाना हो. सांगितले जाना, सांगितले जाना हो.